پينو کا ته يا دل سر کي پوبه هن چي نالو ٻڌارون ارتي اره ٻالو يا تو ٿين ٿو ٿورو سادو پڄائڻ چلو ٿا چايد شينٽل سرٽيفڪيٽ ڏيو ٽو فوٽو ڏيو ٿين

करत नाही पण आपल्याला जेवढं त्याच्या कुटुंबाच्या घरी गरीब कुटुंबाच्या घरी शिवसेनेच्या माध्यमातून आपण गेलो पाहिजे दिवाळीच्या निमित्ताने देण्याचा दिवाळी या सणाच्या निमित्ताने कुठंतरी लोक आनंद कोण करणाऱ्या आम्ही या ठिकाणी ती जी काही महिना सवा महिन्याची मेहनत आहे मी शिवसेनेच्याच मार्गदर्शनाखाली नामदार बरोशेठ गोबावले साहेब विचारपत भिडगिरला आणि त्याचे अध्यक्ष असणारे चंद्रकांत शिंदे आणि दुसरा आमदार भरत शेट यांचे सुपुत्र प्रकाशेट बनवणे यांच्या नावाने सुद्धा युवा ब्रिगेड या दे ठिकाणी चांगलं काम करते त्यांना खाली आपली मदत वाटपाचा यत्न सुरू आहे आणि सर्वांना या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देतो सोनाली निर्माण आज या ठिकाणी आपण जी बीड तालुक्यातली मोठी नदी आहे जी गेवराय आणि बीड तालुक्यातून जाते आणि त्या सिंदफाना नदीमुळं जे काही सप्टेंबर एंडचा जो पाऊस होता जी अतिवृष्टी होती महापूर होता त्यांनी अनेक सर्व शेतकऱ्याचं जीवनमानामध्ये पूर्ण बदल केला आहे त्यांचं शेती खरडून गेली आहे घरात पाणी शिरलं आहे मोटर पाईपलाईन वाहून गेली आहे विहिरी बुजल्यात रात्र घर त्यांना एक एक आठवडा राहत्या घरात राहता आलं नाही हे सगळं दुःख शेतकऱ्याचं आहे म्हणून आमचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जो तळागाळातल्या शेवटच्या शिवसैनिकाला आदेश दिला की दसरा मेळाव्याला ग्रामीण भागातले शिवसैनिक येऊ नका पण तुम्ही तुमच्या भागामध्ये पूरग्रस्ताची मदत करा तोच आदेश आम्ही शिरसावंत मानून या ठिकाणी आता जी दिवाळी पर्व आहे जी दिवाळी सण आहे तो दिवाळी सण या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नामदार भरत शेठ गोगावले विचारमंच आणि विकास शेठ गोगावले युवा ब्रिगेड हे जी दोन प्रतिष्ठानं गेल्या सहा महिन्यापासून बीड जिल्ह्यात कामं करतात त्याच्या माध्यमातून एका प्रतिष्ठानचा विकास शेठ गोगावले प्रतिष्ठानचा जो अध्यक्ष आहे विश्वजित मुघले तो माझा मुलगा आहे आणि दुसरा म्हणजे चंद्रकांत शिंदे जो भरतशेठ गोगावले विचार मंचचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे या दोघांच्या सौजन्याने आम्ही हा या ठिकाणी किराणा किट आणि आमच्या जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना साडी वाटपाचा कार्यक्रम साडीचं किट कपड्याचं या ठिकाणी आज देण्याचा कार्यक्रम ठेवला आहे हा बीड जिल्हा शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आहे आणि शेतकऱ्यांचं दिवाळी कुठंतरी साजरी करण्यासाठी शिवसेना आतापर्यंत आता किती लोकांना या ठिकाणी मदत केली या ठिकाणी आपण शिवसेना आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत पाचशे लोकांना आपण डायरेक्ट किटच्या माध्यमातून मदत केली आहे ओके